अमरावती जिल्ह्यातील हिवरखेड, तालुका मोर्शी येथे नागोरावदादा सदाफळे नवोदय विद्यालय आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये नुकताच स्नेहसंमेलन उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटनाप्रसंगी शेषराव खाडे, माजी आयुक्त अमरावती यांनी वर्तमान काळ हा विद्यार्थ्यांकरिता अतिशय महत्त्वाचा असतो. वाचन हे अतिशय महत्त्वाचे असते. विद्यार्थ्यांनी मोबाईलच्या मागे न लागता वाचनाकडे लक्ष द्यावे. तसेच मोर्शी येथील भारतीय महाविद्यालयातील प्राध्यापक संदीप राऊत म्हणाले की विद्यार्थ्यांनी प्रथम शिक्षण घ्यावे, रोजगार मिळवावा, नंतर बाकी बाबींकडे वळावे. जीवनात कधीही व्यसनाधीनतेकडे वळू नये. यावेळी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ सविता गजानन ठाकरे यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीपादराव पाटील होते. गावातील सर्व नागरिक यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन सुनीता श्रीवास यांनी तर आभार प्रदर्शन महादेव नागदेवे यांनी केले.
स्नेहसंमेलन घेण्यामागे हा एक उद्देश आहे की मुलांचा शारीरिक, बौद्धिक, मानसिक आणि सांस्कृतिक विकास व्हावा. कारण की मुलांमध्ये काही क्षमता असतात, काही सुप्त गुण असतात. त्या सुप्त गुणांना आणि त्या क्षमतांना वाव मिळण्याचं जे महत्त्वाचं जे व्यासपीठ असते, हक्काचं व्यासपीठ त्यांना मिळावं यासाठी स्नेहसंमेलन घेण्यामागचा हा आमचा उद्देश असतो. या प्रसंगी विद्यार्थ्यांना मी हे सांगू शकेल की परमेश्वरानं प्रत्येकामध्ये गुण दिलेला असतो. तो गुण जसं की आपण एखादं बीज रुजवतो तेव्हा ते अंकुरित होते, त्याला खतपाणी दिलं, पाणी दिलं, तसंच आपल्यामध्ये जो गुण आहे तो विकसित करून त्या गुणाचं प्रकटीकरण, सादरीकरण आपण करावं, तो गुण आपण विस्तारित करावा. शाळा आपण माझी शाळा असं म्हणतो, त्यामुळे शाळेविषयी आपलं मन, आपल्या भावना या शाळेशी निगडीत असल्या पाहिजे आणि शाळेची अधिकाधिक प्रगती व्हावी, शाळेच्या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांचा अधिकाधिक विकास व्हावा असं मला वाटतं.
गाव माझा न्यूजकरिता महादेव नवघरे, अमरावती.